श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 1 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या दिवशी कोणत्या राशींच्या जीवनात वाढणार आनंद आणि प्रेमाची रंगत? ग्रहांची हालचाल तुमच्या विचारांवर, निर्णयांवर आणि घडणाऱ्या प्रसंगांवर कोणता परिणाम दाखवणार? कोणत्या राशींना मिळणार यशाची संधी? यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, नवीन व्यवहार कराल. जवळच्या प्रवासाचा योग येईल. मित्रांची वेळेवर मदत मिळेल. रागाला आवर घालावी. मुलांबरोबर वेळ व्यतीत कराल. तांत्रिक गोष्टीत रस घ्याल. घरात स्वच्छता ठेवाल. प्रिय व्यक्तीशी सुसंवाद साधता येईल. आवडीनिवडीबाबत अधिक काटेकोर राहाल. आपल्या मताप्रमाणे इतरांना वागायला लावाल. वृषभ, अधिकाराचा योग्य वापर करा. मनातील मरगळ काढून टाकता येईल. मुलांकडे लक्ष देण्याची गरज आहे. काही धाडसी निर्णय घ्याल. करमणुकीत वेळ घालवावा. थकवा दूर होईल. मौल्यवान वस्तू सांभाळाव्यात. घरातील कुरबुरी शांततेने हाताळाव्यात. जोडीदाराशी अनबन होऊ शकते. राग आवरता घ्यावा लागेल. मिथुन, जमिनीच्या कामात चांगला लाभ संभवतो. कामातून समाधान लाभेल. मुलांच्या वागण्याचा अचंबा वाटेल. हातातील कलागुण विकसित करावेत. आतताईपणे वागून चालणार नाही. हाताखालील लोकांचे उत्तम सहकार्य मिळेल. भागीदाराशी मतभेद संभवतात. जोडीदाराचा वरचष्मा राहील. धार्मिक रस वाढेल. कर्क, संपर्कातील लोकांशी घनिष्ठता वाढेल. अति आवश्यक असेल तरच बाहेर पडावे. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. योग्य वेळी बुद्धीचा वापर करावा. कामाचा उत्साह वाढेल. क्रोध वृत्तीला आवर घालावी. कार्यालयीन कामाबाबत अधिक दक्ष राहावे. खाण्यापिण्याची पथ्ये पाळावीत. सिंह, वेळोवेळी ज्येष्ठांशी चर्चा करावी. वर्तमान काळाचा जास्त विचार करावा लागेल. सर्व बाबतीत प्रयत्नशील राहावे. बोलताना इतरांची मने दुखावू नका. नोकरदारांना दिलासादायक दिवस मिळेल. सरकारी नियमांचे काटेकोर पालन करा. इतरांची मदत कराल. अंगीभूत कलेला वाव द्या. चिकाटी सोडून चालणार नाही. मन शांत ठेवावे. कन्या, जवळच्या प्रवासात सतर्क राहावे. आपल्या कार्यक्षेत्रात प्रयत्नशील राहावे. जुनी गुंतवणूक लाभदायी ठरेल. नातेवाईकांची मदत कराल. आर्थिक गणित जमून येईल. कामात द्विधावस्था आड आणू नका.
वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. आनंदी दृष्टिकोन बाळगून राहाल. मेहनतीचे योग्य फळ मिळेल. तूळ, विरोधाला सामोरे जावे लागू शकते. मोठ्या कामात अधिक लक्ष घालावे. एखादी जुनी इच्छा पूर्ण होईल. मनात उगाच चिंता निर्माण होईल. काही जुगारी निर्णय घ्यावे लागतील. कामाच्या विस्ताराचा विचार कराल. अचानक आलेल्या संधीचे सोने कराल. क्रोधात वाढ होऊ शकते. अनावश्यक खर्च त्रस्त करतील. वृश्चिक, अधिकारी वर्गाचा सल्ला घेता येईल. आपल्या मनाप्रमाणे दिवस घालवाल. हातातील कामात यश मिळेल. हातून वेळ जाऊ देऊ नका. मन शांत होईल. सामंजस्याने परिस्थिती हाताळा. झोपेची तक्रार जाणवेल. फार रोखठोक भूमिका घेऊ नका. हितशत्रूंवर मात करता येईल. उगाच घुसमट होऊ देऊ नका. धनु, लोक तुमचे कौतुक करतील. आध्यात्मिक बाबी जाणून घ्याल. मनाची द्विधावस्था दूर करावी. मनातील धैर्य वाढवावे लागेल. शक्यतो कोणत्याही वादात पडू नका. कार्यालयीन वातावरण उत्तम राहील. उगाच चिडचिड करू नका. फसव्या मित्रांपासून दूर राहावे. अनोळखी व्यक्तींवर लगेच विश्वास ठेवू नका. मकर, बोलताना संयम राखावा. आत्मविश्वास कायम ठेवावा. मनातील भ्रामक कल्पना काढून टाकाव्यात. प्रलंबित येणे प्राप्त होतील. महिलांनी कलेला वाव द्यावा. देवाणघेवाणीच्या बाबतीत अधिक सजग राहावे. जवळचे नातेवाईक भेटतील. गुंतवणूक सावधानतेने करावी. कलाक्षेत्रात चांगला काळ आहे. कुंभ, स्पर्धेत यश मिळवाल. प्रयत्नाने बऱ्याच गोष्टी साध्य करता येतील. स्वकर्तृत्वावर अधिक भर द्यावा. नोकरीच्या ठिकाणी दिवस चांगला जाईल. प्रगतीच्या दृष्टीने विचार करावा. मनशांती लाभेल. आजचा दिवस शुभ आहे. कौटुंबिक पाठिंबा मिळेल. छुप्या शत्रूंवर मात करता येईल. सकारात्मक ऊर्जेने कामे कराल. मीन, मानसिक गोंधळाला आवर घालावी. काही गोष्टी अचानक घडतील. आक्रमक बोलणे टाळावे. बौद्धिक दिमाग दाखवाल. मानसिक ताणतणाव जाणवेल. अडचणीतून मार्ग निघेल. कौटुंबिक जबाबदारी ठामपणे पेलावी. समोरील गोष्टीचा आनंद घ्याल. संयमाची गरज भासेल. अनावश्यक खर्च टाळावे लागतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.